नमस्कार, your recipe book मध्ये मी Smita तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आता उन्हाळा सुरू झालाय आणि या उन्हाळ्यामध्ये शरीराचा दाह वाढतो, उष्णता प्रचंड वाढलेली आहे आणि मग अशा वेळेला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं किंवा थंड काहीतरी खावंसं वाटतं. आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंक्स हे पदार्थ तर आपण खातोच, पण पारंपरिक जे पदार्थ आहेत ते पौष्टिक सुद्धा असतात आणि शरीराला थंडावा सुद्धा देतात. असाच एक पदार्थ म्हणजे नाचणीपासून बनवलेली आंबील. आज आपण नाचणीची आंबील बनवतोय. आता nachani हा एक लोहयुक्त पदार्थ आहे, याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे शरीरासाठी पौष्टिक सुद्धा आहे. तर पटकन सुरुवात करूया. आता आंबील म्हटलं की आंबील या शब्दामध्ये संपूर्ण कृती येते. आंबील म्हणजे कोणत्याही प्रकारचं पीठ म्हणजे nachani किंवा ज्वारीचं पीठ रात्रभर आंबून दुसऱ्या दिवशी ते पाण्यामध्ये शिजवून घेतलं जातं आणि त्यापासून तयार होते ती आंबील. तर आजच्या भागामध्ये आज आपण पारंपरिक अगदी त्या पद्धतीची नाही पण त्याच चवीची अशी आंबील बनवतोय. इथं आपण नाचणीचं पीठ आंबवून न घेता डायरेक्ट आंबील करतोय. ही सुद्धा एक पारंपरिक पद्धत आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण बऱ्याच ग्रामीण भागामध्ये आजही याच पद्धतीने आंबील बनवली जाते. तर यासाठी सर्वात आधी आपल्याला लागेल अर्धा कप दही. आता हे दही एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता हे दही पहिल्यांदा आपल्याला चांगलं घुसळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये दह्याचे जे काही मोठे मोठे तुकडे आहेत ना ते चांगले आपल्याला फोडून घ्यायचे. दह्यामध्ये सुरुवातीला पाणी न घालता घुसळून घ्यायचं, म्हणजे मग सगळ्या गाठी फुटल्या जातात आणि दही छान स्मूथ असं तयार होतं. जर तुम्ही लगेच यामध्ये पाणी घातलं तर दही चांगलं घुसळलं जात नाही, त्यामुळे दही सुरुवातीला असं थोडंसं घुसळून घ्यायचं आणि मग यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तर आपण अर्धी वाटी दही घेतलं होतं तर त्याच्यात चार पट आपल्याला म्हणजे दोन वाटी पाणी घालायचंय, म्हणजे मग याचं चांगलं ताक तयार होतं. याला पुन्हा चांगलं घुसळून घेऊ. तर इथं मी दही चांगलं घुसळून घेतलंय, हे बघा याचं छान ताक तयार झालं. आता जर तुम्हाला ताक घ्यायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट तीन वाटी ताक घेतला तरी पण चालेल. यामध्ये घालूया चवीनुसार मीठ, सोबतच घालायचे पाव कप नाचणीचं पीठ. तर इथं आपण कांदा पोह्याच्या चमच्याने मोजलं तर तीन चमचे हे नाचणीचं पीठ आहे, हे सुद्धा यामध्ये घालून घेऊ. आणि या पिठाची एकही गुठळी राहणार नाही इतकं याला छान असं घुसळून घ्यायचं. जर नाचणीच्या पिठाच्या गाठी तशाच राहिल्या ना तर नंतर ते शिजवताना शिज तशीच गाठ शिजली जाते आणि मग आंबील पिताना चांगलं लागत नाही, त्यामुळे यातल्या सगळ्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या.
तर हे पहा, नाचणीचं पीठ चांगलं एकजीव मी मिसळून घेतलेलं आहे. हे इतकं पातळ असं आपण ठेवलेलं आहे. खूप जास्त पातळ पण करायचं नाही आणि खूप घट्ट पण नाही ठेवायचं. आता यामध्ये दोन लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्यात, त्या घालूयात. आंबील शिजल्यानंतर सगळ्यात शेवटी लसूण घातला तरी पण चालतो, पण लसूण कच्चा राहिला ना तर तो खाताना चांगला लागत नाही, त्यामुळे आंबील शिजवतानाच घालूयात, म्हणजे त्याची चव सुद्धा चांगली उतरते. आता हे भांडे गॅसवर ठेवूयात. आता गॅस मध्यम ठेवूयात आणि सतत हलवत राहून ही आंबील आपल्याला शिजवून घ्यायची. नाचणीचं पीठ शिजायला फारसा वेळ लागत नाही, साधारण एक तीन ते चार मिनिटांमध्ये नाचणीची आंबील तयार होते. इथं आपण नाचणीचं पीठ आंबवून घेतलेलं नाहीये, त्यामुळे ताकामध्येच डायरेक्ट शिजवतोय. चवीमध्ये फारसा फरक पडत नाही, आंबील अगदी चवीला तशीच लागते आणि तितकी शरीराला गारवा सुद्धा देते. नक्की या पद्धतीने करून बघा. आणि नाचणीचं पीठ आंबवून त्याचं दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये शिजवून जी आंबील केली जाते आणि वरून मग त्यामध्ये ताक घालून ती आंबील पिली जाते. तर तशी पारंपरिक पद्धतीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर तसं कमेंट्स करून सांगा, त्या पद्धतीने सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे पहा, तीन चार मिनिटं झालेली आहेत, आंबील आपण शिजवून घेतली. तर हे बघा, आंबीला छान उकळी आली आणि भांड्याच्या कडेने हलकेसे बबल्स येताना तुम्हाला दिसत असतील. आणि याशिवाय हे पहा, आंबील अशी छान घट्ट होऊन आलेली आहे. याच्यापेक्षा जास्त घट्ट नाही करायची, कारण गार झाल्यानंतर हे अजून घट्ट होऊन येतं. तर आता गॅस बंद करूयात. आंबील शिजले की नाही हे ओळखण्याची आणखीन एक पद्धत म्हणजे जसजशी आंबील शिजत जाते ना, आंबूस असा वास यायला लागतो आणि भांड्याच्या कडेने हलकासा फेस धरायला सुरुवात होते, थोडेसे बबल्स यायला लागतात. याचा अर्थ आंबील आपली व्यवस्थित शिजलेली आहे आणि शिवाय आंबीला छान दाटसरपणा सुद्धा येतो. तर इथे ही आंबील आपली तयार झाली आहे. गॅस बंद करूयात आणि हे भांडं गॅसवरनं खाली उतरून घेऊन आंबील पूर्णपणे गार करून घेऊ. याला सतत हलवत राहायची गरज नाही, असंच याला हवेला गार होऊ देऊ. आंबील पूर्ण गार झालेली आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आंबील तुम्ही पाहू शकता पूर्णपणे गार झाले, छान दाटसरपणा याला आलाय. यापेक्षा जास्त आंबील घट्ट नाही करायची, नाहीतर व्यवस्थित पिता येत नाही. तर ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, मिसळून घ्यायचंय आणि ही थंडगार अशी आंबील सर्व करूयात.
तर या पद्धतीने आज आपण नाचणीची आंबील कशी करायची ते पाहिलं. करायला खूप सोपी आहे. खरं तर पारंपरिक पद्धतीमध्ये वेगळ्या पद्धतीने केली जाते, तशी सुद्धा चवीला छानच लागते, पण या पद्धतीने जरी केली तरी सुद्धा चवीत अजिबात फरक पडत नाही. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ताकामध्ये शिजवून नाचणीची आंबील नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूया तशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.